मित्रांनो या जेवाय बघा. अंकिता जेवली आताच खा. मी नाका राहिलो जेवायचं. अंट्या झोपली आहे, पूनम पण झोपली आहे. आम्ही लागलो जेवाय. या जेवायला बघा कसे झाले त्या चपात्या. चपात्या कशा झाल्या. ही चपाती सगळ्यात भारी झाली.
मी बनवली.
ही बारके बारके ही वाड वाकडा हे मोडलं, ही खाऊन टाकूया आधी. मधनच मोडलंय माझ्याकडून बघावं, बोधगा पडलाय. झाड झाले जरा आहे ना, काट मोठं झाले. कालवण केलं.
बारक्या चपातीच होईल नाही तर बारक्या चपातीच.
हम्म हम्म वांग्याच केलं कालवण. पण खा. ते कर थोडं कमीच पडलं, लेकर खात नाही म्हणून. लेकर खातील म्हणून ते काटलं केलंच नाही. अक्का ती वाटी घेते. सपाक मला खा वाटत नाही हो, पण लेकरांसाठी चटणी कमी टाकली जरा. मला हाय पहिले बसलं तिखट खाईल, गुळमटान काय होत नाही. चांगली केली चपाती. आता हे जेव, आता जेवलं का उद्या ह्या टायमिंगलाच माझं जेवण बघा. त्या चटणी खायच्या.
कला करून देऊ का? कला करून देऊ का? का टेकून खाते? टेकून खाते बरं खा. वांग खाई काय भाजले नाही मित्रांनो, नक्की सांगा चपात्या बघा भाजाय आलेल्या नाही चांगल्या. आणि आपलं तिखट एकदम छान आहे बघा. बघा तेल सुद्धा मी त्यात ओतत नाही, हायच खातो. कधी पोटाला त्रास होत नाही काय नाही, एकदम भारी. तुम्ही पण वा मागवा. मोबाईल बंद आहे माझा. ज्यांना कोणाला जर चटणी पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला टाका, मी संध्याकाळी निवांत वेळेत बघत असतो. या व्हॉट्सअपला हाय करून तुमचा ॲड्रेस टाका. पे फोनपे गुगल पे हाच नंबर आहे माझा, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. व्हॉट्सअप गुगल पे फोनपे हाच नंबर आहे. ह्याच्यावर तुम्ही ऑर्डर टाकू शकता. डायरेक्ट व्हॉट्सअपला पत्ता टाकायचा आणि या नंबरला पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकायचा. संध्याकाळी मी रिप्लाय करत जाईल. मोबाईल बंद ठेवलाय म्हणजे काय झालंय, माझ्या मागं बॅपलं येतं आणि ते फोन उचलून उचलून होऊन जातंय नुसतं. सध्या मनस्थिती पण नाही बघा, फोनवर बोलण्याची मनस्थितीच नाही. तुम्ही म्हणसाल मुद्दाम बंद करून टाकलाय का? अडचण असते काय तर समजून घ्या.
आता काय संध्याकाळी काय करायला लागत नाही, हाई चपाती लेकरासनी पुन्हा काय तर करायला थोडंफार. चपाती देऊ.
देते पुन्हा.
चपाती अशा राट आले त्या हो, फुगल्या नाही त्या, त्यामुळे राट आले त्या. उद्या येते परवा येते, त्याला काय एवढं कोणतर काय आयुष्य पोटात शिकून आले का. पोट भरून घेऊ हो. वडापाव आणू का संध्याकाळी तुम्हाला? संध्याकाळी वडापाव आणू का तुम्हाला? हं? दुसरं काय आणू?
नको काय.
वडापाव. हं? वडापाव आणतो. हा? काय आणते का? झोप लागली का? हं? मग काय झालं?
काय नाही.
हं?
काय नाही.